Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. नाशिक कुंभमेळ्यातील किमान पाच ते दहा हजार कोटी गुजरातच्या ठेकेदारांना जाणार असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलं. नाशिकमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कुंभमेळ्यातील सगळी कामं गुजरातच्या ठेकेदारांना जाणार असून सरकारच्या पैशाची लूट होत असल्याचंही ते म्हटले आहेत.
या राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना किती गांभीर्य आहे लोकांच्या प्रश्नाविषयी, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किती गांभीर्य आहे लोकांच्या प्रश्नाविषयी, राज्याच्या प्रश्नाविषयी, याचं एकदा त्यांचं चिंतन बैठक घेणं किती गरजेचं आहे. मला सांगा, एकनाथ शिंदे यांना राज्याच्या प्रश्नाविषयी किती गांभीर्य आहे? राज्याच्या कोणत्या प्रश्नांवर, समस्यांवर हे महाशय गांभीर्यानं त्यांनी काम केलं. टेंडर, ठेकेदारांकडून पैसे गोळा करणं, लोकांना पैसे वाटणं, पक्ष फोडणं, अजित पवार ही तेच करतात, एकनाथ शिंदे तेच करतात आणि राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेच करतायत. राज्याचे प्रश्न सोडवायचे कोणी, राज्याला प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायची कोण, या संदर्भात त्यांच्याकडे काय कोणतं प्लान आहे असं मला वाटत नाही. आहेत ना आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या लग्न सोहळ्यामध्ये आहे तिकडल्या. काल कुंभमेळा झाला, आता लग्न सोहळे होते.
ते कालपासून मुख्यमंत्री नाशिकमध्ये आहेत. काल बैठक सुद्धा घेतली होती. आपण साडेसहा हजार कोटींचे टेंडर हे काढलेले आहेत. आणखी विकास मोठ्या प्रमाणात होईल.
साडेसहा हजार कोटीपैकी किती हजार कोटीचे प्रत्यक्ष काम होणार? कुंभमेळा, या कुंभमेळ्यात दहा ते पंधरा हजार कोटीचा खुडगा होणार. हे आमचं एक सांस्कृतिक धरोहर आहे कुंभमेळा, तो उत्तम पद्धतीनं पार पडला पाहिजे. पण कुंभमेळ्याच्या नावाखाली प्रयागराज पासून नाशिक पर्यंत सरकारी पैशाची कशी लूट होणार आहे हे तुम्ही पाहायला पाहिजे. प्रयागराज मध्ये सगळे ठेकेदार हे गुजरात मधून आले होते, मला माहिती आहे. अगदी नौका, ट्रॅव्हलिंग, तंबूवाले हे सगळे ठेकेदार गुजरात, सगळे रस्त्याची कामं त्या काळात झाली ते ठेकेदार गुजरात. नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा याच्यापेक्षा वेगळं होईल असं मला वाटतं.
साहेब, याला जोडून प्रश्न आहे. नाशिकमध्ये बावीसशे कोटी रुपयाचं टेंडर काढलं होतं, ते संपूर्ण ठेका जे गुजरात कंपनी देण्यात आले.
मग मी आता काय तुम्हाला सांगू,
नाशिकला जोडून प्रश्न आहे.
मी तुम्हाला आता तेच, तुम्ही हा प्रश्न विचारण्याआधीच मी सांगितलं, कुंभमेळ्यातल्या हजारो कोटीतले किमान पाच ते दहा हजार कोटी रुपये हे गुजरातच्या ठेकेदारांकडेच जाणार. स्थानिक कार्यकर्त्याला, स्थानिक काम करणाऱ्या कंत्राटदारांना याच्यामध्ये काही मिळणार नाही. सगळे ठेकेदार गुजरातचे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.